सतीश शेट्टी या निर्भीड RTI कार्यकर्त्याचा दिवसाढवळ्या खून होतो आणि 15 वर्षे उलटून गेल्यावरही या खुनामागचे खरे गुन्हेगार कोण याचा शोध लागलेला नाही. हे राज्याच्या न्यायव्यवस्थेचे आणि तपास यंत्रणेचे सर्वात मोठे अपयश आहे. CBIनेच आपल्या तपासात मान्य केले आहे की पुणे ग्रामीण पोलिसांचे दोन अधिकारी भाऊसाहेब अंधळकर आणि नामदेव कोठाळे यांनी या प्रकरणात खोटे पुरावे तयार केले, बनावट साक्षीदार उभे केले आणि खऱ्या आरोपींचे रक्षण करण्याचा कट रचला. म्हणजेच खून झाला तो कोणाचा याची माहिती दडवण्यामध्ये हे पोलीस प्रत्यक्ष सामील होते. आता प्रश्न असा आहे की जे पोलीस खून लपवण्याचा कट रचतात त्यांना खून कोणी केला हे कसं काय माहीत नसावं? हा साधा खून नव्हता, हा भ्रष्टाचाराच्या मोठ्या साम्राज्याविरुद्ध आवाज उठवणाऱ्या एका कार्यकर्त्याचा बळी होता. सतीश शेट्टी यांनी एक्सप्रेस वेतील गैरव्यवहार, जमीन माफियांचा दबाव, भूमी अभिलेखातील गोंधळ यांचा पर्दाफाश केला होता. अशावेळी त्यांचा खून होतो आणि त्यानंतर पोलीसच खोट्या पुराव्यांचे जाळे विणतात. मग हे पोलीस कोणाला वाचवत होते? हा कट कोणाच्या आदेशावर रचला गेला आणि अजूनही खरे सूत्रधार का बाहेर येत नाहीत? न्यायालयाने या दोन्ही अधिकाऱ्यांना काही महिन्यात जामीन मंजूर केला, म्हणजे 3 महिन्यातच आरोपी पुन्हा बाहेर आले. खटला अजूनही कासव गतीने चालू आहे. 15 वर्षांपासून जनता उत्तर शोधत आहे, पण सत्य अजूनही काळोखात आहे. समाजात असा ठसा उमटतोय की या खुनाचे खरे मास्टरमाइंड इतके ताकदवान आहेत की संपूर्ण तपास यंत्रणा त्यांच्यासमोर गुडघे टेकते. सगळ्यात मोठा प्रश्न तसाच आहे, खून लपवणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना खून कोणी केला हे माहीत नाही हा दावा खरंच पचवावा का? की मग आपण मान्य करावं की खरे गुन्हेगार अजूनही मोकाट आहेत आणि पोलीस प्रशासन त्यांचे रक्षण करत आहे?